ज्ञानदेव तुकाराम,
पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, सब साधु संतन की जय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः. तरी अवधान एकले दिजे, मग सर्व सुखासी पात्र होईजे. हा? कोणाचं आहे ते प्रतिज्ञा? हे प्रतिज्ञा उत्तर माझे उघड आहे का का लपून छपून? परी प्रौढीला बोली होजी, तुम्हा सर्वज्ञांच्या समाजी, दे यावे अवधारे माझी सरगीची. जरी मी मूर्खासारखा जरी बोलत असलो ना, इथं आहे त्यांनी शब्द वापरलेला आहे, म्हणजे मूर्खच समजा मी, पण माझ्या शब्दामध्ये ती तेवढी ताकद आहे की तुम्ही त्या हरिनामाने सुखी पावाल. फक्त लक्ष द्यायला पाहिजे साधू संत काय सांगतायत. आता पाहायला गेले तर सगळे ज्ञानवंत गुणवंत, म्हणजे यांच्यासमोर बोलायचं काय हा प्रश्न. वास्तविक मी प्रवचनकार नाही, कीर्तनकार नाहीये, पण शेवटी आज्ञा आहे. माझे दादा नेहमी सांगतायत, मालकाने ऑर्डर दिली, नोकराने नाही बोलायचं नाही, जे असेल तसं काम करायचं. त्या उक्तीप्रमाणे बरं का, सर्वज्ञानी आहे ती तशी तर सांगण्याचं सारखं अज्ञान कोणी आहे का? कोणाच्या गळ्यात माळ आहे का? कोणाच्या गळ्यात माळ आहे? अरे ज्याच्या गळ्यात माळ नाही त्याने बोटवर करा. सगळे मालकरी आहेत. कुणाच्या गळ्यात माळ नाही? ऐका ना, म्हणजे सर्व तुमच्यासाठी चाललंय माऊली. तरी अवधान ऐकले तिचे. शॉर्ट अँड स्वीट बोलायचं, बोलायचं का हा प्रश्न आहे.
तुम्ही तुमच्या मनाला आवडतं ते करताय का इंद्रियांना आवडतं ते करताय? आता तुमच्यासाठी प्रवचन चालू आहे बघा. सगळे ज्ञानी, सगळ्या संतांची अवलादी नव्हे, संतच आहेत. प्रवचन तुमच्यासाठी. तुम्हाला आवडतं ते करताय का इंद्रियांना आवडतं ते करताय का देवाला आवडतं ते करताय? बोला. देवाला आवडतं ते करत नाही. आता स्पष्ट सांगायचं, तुमच्या गळ्यात माळ नाही, तुम्ही शाकाहारी आहेत का मांसाहारी आहेत? इथून सुरुवात. मांसाहारी. देव मांस खातो का? मग देवाला आवडतं ते करतोय म्हणून कसं बोलताय तुम्ही? प्रत्येक दैवताच्या ठिकाणी आपण देवतांची पूजा करत आहोत, देवाची पूजा करतच नाही. देवाची पूजा होत आहे, देवाची पूजा होत आहे, पण पूजा करत आहोत दैवताची, आणि दैवताला जे आवडत नाही ते तुम्ही खाताय. कुठल्या देवीला तुम्ही देताय नैवेद्य? दही भातच देताय ना. एकविराला गेलात कधी? इथं कळसुबाईला गेलात का? जवळ आहे माऊली. कळसुबाईला गेलात? घोटीला राहून घोटीतले लोक कळसुबाईला जात ना, आम्ही मुंबईहून येतो कळसुबाईला. त्या देवीला काय देतो नैवेद्य? कुठल्या देवाला नैवेद्य आवडतं? कुत्री मांजरी खातात ते नैवेद्य कुठल्या देवाला आवडतंय? तरीच जन्मा यावे दास विठ्ठलाचे व्हावे, नाही तरी काय थोडी श्वान सुकले बापुडी. कुत्री मांजरी आहोत का आपण? हे ज्ञान कोणासाठी आहे? माणसासाठी आहे. मग मी काय करतोय हे माझ्या इंद्रियांना आवडतं मग ते करतोय, मनाला आवडतं ते करतोय का देवाला आवडतं ते करतोय, हा विचार करायचा आहे. आपण देवाला आवडतं ते करतच नाही, मनाला जे आवडतं तेही करत नाही. आता तुम्ही खाणारे पिणारे आहात, स्पष्ट बोललात त्याबद्दल मला अभिमान आहे. माझ्यासारखेच तुम्ही आहात, माझ्यात तुमच्यात काही फरक. पण साधू संत सांगतात तुम्ही देव आहात, पटतच नाही याला. तुम्ही देवच आहात, पटतच नाही. तुका सांगतात, तुका म्हणे सांगू किती ह्या ह्या आता ह्या म्हटलं सगळे आले त्याच्यात, पण हे मान्यच करायला तयार नाही देव आहोत म्हणून.
भगवंताच्या मूर्ती.
माऊली सांगतात प्रभू तुम्ही अरे महादेव आहात, छोटा मोठा देव नाही, महादेव.
महेशाच्या मूर्ती.
पटते का बाबा? आता तुम्हाला आवडतं ते कोणा, जे काय तुम्ही करताय ते कोणाला आवडतंय? इंद्रियांना आवडते. कधी इंद्रियांची सेवा पाहे आवडीचा हेवा. आपल्या इंद्रियांना आवडते ना ते करत असतो हा जीव. जे लागेल ते, जे जे आवडेल ते, बाहेर डोळ्याला आवडेल ते, कानाला आवडेल ते, इंद्रियांना आवडतं ते करत असतो. मनाला आवडत नाही ते पण येऊ हळूहळू. वेळ जाईल तुमचा. आता असं घोटाळा झालाय, कारण मला एकासाठी सांगायचंय. आता इंद्रियांना आवडतं ते करतो, मनाला आवडतं ते करतच नाही.
तुम्ही खाताय, खाण्यावरच बोलू, पिण्यावर जाऊच नाही आपण. पण एक दिवशी असं खाल्लं ते की त्याच्याने शेवटी कंटाळा आला, रात्री वाटलं सकाळी उद्यापासून हे खाणार नाही मी. झालं का कधी? एखाद दिवशी जास्त खाल्ल्यावर काही अजीर्ण होतं, काय होतं माहित आहे? उद्यापासून मी हे खाणार नाही. होत नाही असं? होतंय ना? शाकाहारी असो मांसाहारी होतो, पण एखाद दिवशी जास्त खाल्लं का त्या मनाला वाटतं हे उद्यापासून. आता मनाला आवडतं तेही करत नाही, इंद्रियांना आवडतं ते करतोय, मनाला जे काय आवडतंय त्याच्यावर आपण सगळे शेतकरी आहात ना, शेतकरी आहात आपण सगळे. आपली सगळ्याकडे नांगर आहे, म्हणजे आता जे आलेत काय म्हणतात त्याला ट्रॅक्टर, पूर्वी आपली नांगरच होती. मग नांगराला असलेली जनावर म्हणजे बैल. मग बैलांच्या पाठीमागे आपण धावतो का बैल आपल्या बरोबर चालतात? मालक कोण आहे? आपण मालक आहोत, पण आपण बैलाच्या पुढे असतो का मागे असतो? मग नोकर कोण झाला? म्हणजे इंद्रियांची आवड आपण पूर्ण करत असतो, मनालाही आवडत नसतं, पण मन त्यांच्याप्रमाणे चालत असतो. मग आता देवाला काय आवडतं ते कराल का? कराल ना नक्की? शपथ घ्या देवाची, घ्या शपथ देवाची. उभे राहा तिथून, बघा लक्षात ठेवा, पुराव्यात उभे राहा. देवाला आवडते ते कराल सगळे? बाबा आहे ती तशी. मी नमन करताना, कारण वेळ थोडा त्याच्यामुळे काय बोलायचं काय नाही याच्यासाठी कोण सगळ्यांचं स्मरण करायला पण विसरलो. नाही, उभे राहा, उभे राहा. अर्धवट कुठे सुटतंय? आवडे देवासी तो ऐका प्रकार, नामाचा उच्चार. बाबा आहे का? तुळशी माळ गळा, गोपी चंदन टिळा, हे देवाला आवडतं आहे का? माळ घालताय ना लगेच? हा, ज्या क्षणी या काय म्हणतात वैष्णवांचा माल,
मुखी नाम हाती मोक्ष.
मुखी नाम हाती मोक्ष, ऐशी साक्ष बहुतांची, असा महात्मा तयार व्हायला पाहिजे. आणि याच्यासाठीच कार्यक्रम आहे ते, तुमच्या आमच्यासाठी नाही. उजळणी फुजळणी काही नाही. ज्याची उजळणी झाली असेल, हा पुंडलिक वरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज, सब साधू की, सच्चिदानंद श्रीपाद बाबा महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
की जय.
फलित झालं काम. आता यांना अनुग्रह द्या. नंतर अनुग्रह घेतल्याशिवाय जाऊ नका. आता आपल्याला ज्ञान झालेलं आहे, आपली सोडवणूक नाही झालेली अजून. आपली सोडवणूक झाली का? अरे तुम्हाला काय म्हणतात त्याच्यावर बसवलं, पण यांचं बूट साफ झालं नाही. इथं माऊलीने अर्जुन, भगवंत अर्जुना सांगतोय, बुडही साफ झालं, सगळं साफ झालं, उरलं काय हे कळालं का? आमच्या अजून इच्छा अपूर्ण राहतात. संकल्प संपले का मला सांगा? संकल्प संपले? जो होय मज अनन्य शरण, त्याचे निवारण मी जन्म मरण, हे 100% बरोबर बरोबर आहे. पण अनन्यता पूर्ण झाली का बाबा आता शेवटपर्यंत? अजून बांगला बांधायचा आहे, बंगल्याची इच्छा पूर्ण होणार आहे. अगं माझ्या आहे जुनं जे कुडाचं घर होतं ना, त्याच्यासारखा या आनंद या बंगल्यातही नाही. हा माझा अनुभव आहे. बंगल्यात नाही अनुभव, जो झोपडीमध्ये अनुभव होता तो मोकळे झोपा, दरवाजा उघडा, कसलीच चिंता नाही. पण चिंता वाढवण्याचं काम ज्ञानी सुद्धा करायला लागला. इथं सांगितलं जोवरी अर्जुना हा बोलून भेटे म्हणा. आमच्या साधना संपल्या का बाबा? आजही आम्ही कुठे जातो? आता काय घडलं ते मध्ये बरेच लोक मेले ना तिकडे, त्या कुठे ते गेले? कुठं हो? बरीच लोक मेले तिथे उत्तर प्रदेशच्या साईडला. काय होतं ते?
प्रयाग.
मग आम्हाला ज्ञान झालं का? संकल्प संपले? मी तर म्हणतो ज्याचा तो अंश घेतो. बाबा इंद्रायणी नदीत गेलो ना तर वाहतं पाणी, यांना कोंडलेल्या पाण्यात आंघोळ करायला लावले, बांध घातलेले आहे. आता जो पाण्यात गेला तो सू केल्याशिवाय बाहेर येतो का? प्रत्येकाचा अनुभव आहे. नदीच्या पात्रात आपण उतरलो ना, मी माझा अनुभव म्हणतो, तुमचा तुम्हाला माहिती, पण हा अनुभव सर्वांचा सारखाच आहे. ती बायको पोरगी असते, कारण पाण्यात जाऊन पाणी घेतल्याशिवाय सोडत नाही. आणि कोंडलेल्या पाण्यात तुमचं नुकसान झालं, तुम्ही तुमच्याच मुखात आंघोळ करून आले. इंद्रायणी माझी ओव्हर सतत चालू आहे बरं का. मी नदीला नाव नाही ठेवत का, दादा, नदी पवित्रच आहे, पण त्या पवित्र नदीला पापी लोक धुवायला जातात, पाप धुवायला, आणि पाप धुता धुता तिला पापी बनवतात. मग आमचे पाप संपले नाही का सद्गुरूच्या कृपेने? मग जगाला ज्ञान इथून व्यासपीठावर सांगतो आणि आम्ही कुत्र्यासारखे भटकतो. मग कोणासाठी सांगितलं? कुत्र्यावर आपण माणसासाठी, बरं का. म्हणून तरी अवधान ऐकले तिथे कुठे जायची गरज नाही भाऊ. साक्षात परमात्मा तुम्हाला अनुग्रह देईल आणि त्या अनुग्रहाने तुमची संपूर्ण इच्छापूर्ती कायमची मोकळी होईल, बरं का. असा परमात्मा आहे. 2 मिनिटात मीच संपवतो, तुम्ही बोंबाच मारू नका.
ओवी काय घेतलेली होती, तरी अवधान एकले दिजे, मग सर्व सुखासी पात्र होईजे. हे प्रतिज्ञ उत्तर माझे साक्षात परमात्मा अर्जुनाला सांगतोय आणि माऊली तुम्हा आम्हाला सांगत आहेत बरं का. तरी अवधान. आता सुख म्हणजे काय? सुख म्हणजे काय? आपण कशाला पण सुख समजतो. सुख म्हणजे इथं माऊलींनी सांगितलं आणि भगवंत परमात्म्याने सांगितलं, किंबहुना सगळ्यांनी पाठ आहे, किंबहुना सोय जीव आत्मयाची लाय, ते तर जे होय तया नाम सुख.
सोय.
मग आता आत्मा आणि परमात्मा हेच कळत नाही. आत्मा बी तूच, परमात्मा बी तूच, फक्त रूपाने आत्मा आम्हाला कळायला तत्वज्ञान झालं. बाबांनी सांगितलं आत्मज्ञान तयारच आहे. शब्द ब्रह्म आहेत आणि ते शब्द तुमच्या जवळ सुरूच आहेत. त्या शब्दाचा फक्त तुमच्यावर आठवण विस्मरण झालेलं स्मरण करून दिलं. झालेली सेवा मला दिल्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे, कारण मला इच्छाच नाहीये. मुळात बोला नवीन नवीन मंडळी येते त्यांना मिळावं, असो जे त्याला पसंत आहे तेच होणार आहे. तुमच्या सकल सकल संतांच्या चरणी अर्पण करून येथेच सेवेला पूर्ण पुंडलिक
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल ज्ञानदेव. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर.
सच्चिदानंद सद्गुरु श्रीपाद बाबा महाराज की जय. सच्चिदानंद सद्गुरु रामदास बाबा महाराज की जय. सच्चिदानंद सद्गुरु नारायण बाबा महाराज की जय. सच्चिदानंद सद्गुरु श्री रोहिदास बाबा महाराज की जय. सच्चिदानंद सद्गुरु श्री नाना बाबा महाराज की जय. सच्चिदानंद सद्गुरु श्री शरद बाबा महाराज की जय. सच्चिदानंद सद्गुरु श्री मनोहर बाबा वळचंदे बाबा महाराज की जय. धन्यवाद. 7 वर्ष पूर्ण झाली ना या कार्यक्रमात. माझं पहिलंच वर्ष आहे इथे येण्याची आणि मला वाटत होतं आता हँडबिल पाहिल्यानंतर हँडबिलमध्ये जे जसे लिहिलेलं आहे तर इथे काही शक्य नाही. त्यांनी सांगितलं तुम्ही बसा, यांची नेहमीची सेवा आहे. तू त्यांच्या पदरात कोणी टाकलं ना ते म्हणतात यांच्या टाका, म्हणजे हा मनाचा मोठेपणा. हे असं ज्याच्या ठिकाणी आहे ना तो खरा परमार्थी. नाही तर माझी लावा, त्याला सांगतात हे इकडं नाही जमलं तर तिकडं जाऊन माझी लावा, काय मोठेपणा आहे. त्यांनी सांगितलं भक्तीचं वर्णन केलं. भक्ती म्हणजे नेमकं काय? भक्ती म्हणजे समर्पण आहे. मला आलेला अनुभव मी मांडणं, बस एवढंच, बाकी काय नाही. मी तुमच्यापेक्षा श्रेष्ठ, त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ, श्रेष्ठता इथे आणायची नाही. आता ओवी कोणती घ्यायची नाही का? आपण इथे येण्याआधी शहाणा नव्हतो, इथे आल्यानंतर शहाणा झालो. म्हणून एरवी तरी मी मूर्खू, एरवी तरी मी मूर्खू, जरी झालो अविवेकू, परी संत कृपा दीपकू सोजवळू असे.
मी काय होतो, कसा होतो, हा प्रत्येकाचा अनुभव जो तो मांडतच असतो. आता मी जर अरविंद भाऊच्या आधी इथे बसलो असतो त्यांच्या विनंतीला मान देऊन, तर त्या माऊलींचा उद्धार होणं शक्य नव्हतं, नाही का? म्हणजे प्रत्येक गोष्ट अशी ठरलेली असते. साधूचा क्षण आणि अन्नाचा कण, नाही का? अन्नाचा कण देहाला पोचतो आणि साधूचा क्षण हा बुद्धीला पोचतो, नाही का? निश्चय आत्मज्ञान ब्रह्मरूप भावे आपण आपण ब्रह्मनिष्ठा राखी परिपूर्ण तत्परायण अहर्निशी. म्हणजे तुमची आमची बुद्धीच नेमकी पोचली गेली पाहिजे. अन्नाच्या कणाने फक्त हा पोचतो, हा पोचला गेला, परंतु जिथे ओनवा व्हायचा आहे, जिथे शरण जायचं तिथे जर गेला नाही त्याचा काही उपयोग होणार नाही. म्हणून शरणागती फार महत्वाची आहे. मी शरण जायचं जर झालं तर.